Audio Jungle.
नमस्कार, मी Shivaji Kamble, S K news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण एक ताजी आणि महत्त्वाची बातमी पाहूयात.
उद्धरली कोटी कुळे भीमा तुझ्या जन्मामुळे, भीमजयंतीला हजारो अनुयायांचे महामानवाला वंदन. जगातल्या सर्वात मोठ्या लोकशाहीचे शिल्पकार, समता, शांती व बंधुतेची रुजवण करणारे भारतीय संविधानाचे शिल्पकार, दीनदलितांचे कैवारी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त आज चौदा एप्रिल रोजी लातूर शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पार्क येथे हजारो भीम अनुयायांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून विनम विनम्रपणे अभिवादन केले. सकाळी भिक्खू पयानंद थेरो यांच्या हस्ते पंचरंगी धम्मध्वजाचे ध्वजारोहण करण्यात आले. भंते बुद्धशील तसेच आमदार अमित देशमुख, सार्वजनिक jayanti समितीचे अध्यक्ष जितेंद्र बनसोडे, भीमराव चौदंते, अनिरुद्ध बनसोडे, उदय सोनवणे, मिलिंद धावारे, महाबुद्धवंदना अभिवादन कार्यक्रम सुकाणू समितीचे सर्व सदस्य व बौद्ध उपासक उपासिका मोठ्या संख्येने उपस्थित होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पार्क परिसर अक्षरशः निळा निळा झाला होता. निळे ध्वज, निळ्या रुमालांची दुकाने गजबजली होती. पुस्तकांच्या स्टॉलवर भीम अनुयायांनी मोठी गर्दी केली होती. एवढेच नाही तर कास्ट्राईब कर्मचारी संघटनेच्या वतीने रक्तदान शिबिर घेण्यात आले होते. यावर्षीच्या डॉक्टर आंबेडकर जयंतीचे वैशिष्ट्य म्हणजे आंबेडकर पार्कवर बहुजन समाज पार्टी लातूर शाखेच्या वतीने जिल्हाध्यक्ष विश्वनाथ आल्टे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीस दुर्मिळ छायाचित्रांचे प्रदर्शन भरवले होते. या चित्रप्रदर्शनाला मोठा प्रतिसाद मिळाला. तसेच थंड पिण्याच्या पाण्याची व्यवस्था मोफत करण्यात आली होती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पार्क यांच्या पुतळ्यास अभिवादन करण्यासाठी मोठ्या मोठ्या रांगा लागल्या होत्या. याशिवाय लातूर शहरातील मुख्य रस्त्यावर सर्वत्र निळे ध्वज दिसून येत होते. शहरातील चौका चौकामध्ये स्टेज उभारून डीजेवर बाबासाहेबांची गाणी लावून तरुणाई नाचत होती. बाबासाहेबांच्या मूर्तीला महिला, थोर आबालवृद्ध अभिवादन करताना दिसत होते. बहुजन समाज पार्टीच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीस दुर्मिळ छायाचित्रांचे प्रदर्शन हे आजच्या jayanti दिनाचे विशेष आकर्षण होते. याबद्दल या प्रदर्शनाचे आयोजक बसपाचे जिल्हाध्यक्ष विश्वनाथ आल्टे यांनी आपली भूमिका स्पष्ट केली.
बहुजन समाज पार्टीच्या वतीने बाबासाहेबांचे विचार सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचावेत या उद्देशाने आणि मान्यवर काशीरामजी साहेब यांनी जो बाबासाहेब आम्हाला दाखवला सर्व कार्यकर्त्यांना, त्या उद्देशाने आम्ही या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीच्या निमित्तानं एकशे तेहतीस दुर्मिळ अशा फोटोंचं प्रदर्शन या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. आणि मान्यवर काशीराम साहेब, बहनजी मायावती यांच्या संकल्पनेतून बाबासाहेब कसा आहे हे सामान्य लोकांना दाखवण्याचं काम आम्ही या ठिकाणी केलेलं आहे.